काय म्हणे? हो, आपल्याला आता आषाढीची वारी आली.
बर.
म्हणजे पंढरपुरात जाऊया.
पंढरपूरला नाही हो.
मग?
खंडोबाचं जागरण आहे, पंढरपूरला काय?
आपली आषाढीची वारी असती.
हा.
मग नंतर खंडोबाची असती.
हा.
नाही तर सगळ्यांना असती.
बरोबर आहे.
मग नंतर खंडोबाचं जागरण म्हणजे पंढरपूरला जाऊ.
हे 50-50 वर्ष झाले, अजून पोरगच झाला नाही आपल्याला.
तुम्हाला होईल तर होईल, मला बी होईल.
मला कसं होईल येडं?
काय?
राम कृष्ण हरी.
नाही काय?
राम कृष्ण हरी. लग्नापेक्षा गंधरावची बरी.
ए! सवय असलं का?
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. मटणावर लिंबू काय?
हे कोण आहे पण तुम्ही? पाहा तुम्ही पुढं व्हा बरं.
अरे, ओय! काय? कुठला आहे तू? भाऊ, मी इथलाच आहे.
कुठला?
इथला.
इथला कुठला?
इथला.
इथला कोणता?
अरे मग गाव इथला.
इथला गावात आहे का? कुठं चालला तू?
तुम्ही दोघं कुठं चालले?
आम्ही चाललो पंढरपूरला.
पंढरपूरला चालले?
हा.
अरे देवा.
हा.
मला बी पंढरपूरला जायचं होतं.
मग जाय ना.
पण बरं झालं देवा परमेश्वरा.
हा.
या आंधळ्याच्या रूपात तू या दोघांना पाठवलं मला पंढरपूरला नेण्याकरता.
हा. मी नाही नेत तुला.
हा, भाऊ.
हा.
मी तुम्हाला कताई तकलीफ देणार नाही.
नाही, जमत नाही ते.
भाऊ.
भाऊ इकडे आहे, तिकडं नाही.
ओ भाऊ.
हा. आहे. हा, कलाकाराची
अरे आता मला कुठं दिसतं रे, मला पोटा डोळे का?
ही गाडी.
ती गाडी घे.
काय झालं दिसतंय?
म्हणजे तुमच्या दोघात लग्न व्हायले का?
हा.
तुम्ही पंढरपूरला कशा करता चालले?
भाऊ, तुला माहिती आहे का?
हा.
आमच्या लग्नाला 20 वर्ष झाले.
20 वर्ष झाले.
आमच्या नावानं काही देव हागला नाही, आपले पावला नाही.
म्हणजे तुमच्या पोटी अजून मूल बाळ नाही?
नाही.
बाई, तुम्हाला बी नाही का?
नाही ना.
नाही तुम्हाला, पण तुम्हाला बी नाही?
ए, मला कसं होईल?
मला झाल्यावर त्याला होईलच ना.
म्हणजे तुम्हाला दोघांना मूल बाळ नाही?
नाही.
म्हणजे तुम्ही पोरा करता पंढरपूरला चालले का?
पोरा करता म्हणजे नमस्काराला चाललो आम्ही.
तुम्ही एक काम करा ना.
हा.
कशाला एवढे 12 भानगडी करता?
काय झालं?
तुम्ही मला आंधळ्याला तुमच्या वटीत घ्या.
ए, तू काय करायचं मला?
आता ही वटी नाही का, ही फाटून जाईल तर.
नाही, तुम्ही मला दत्तक घेऊन टाका ना.
कशाला पण?
अरे येडी पोर देऊ राहिले ना तुम्हाला.
तुला लहान आहे का तू मग?
लहान आहे ती.
मी आणलं बरं आहे, बिगर नांगराचं कोणा निघून
तुला डोळे बी नाही पुन्हा.
पिकून गळा लहान आहे.
बाई, मग का आता का इतकी वय का?
हो. नाही का?
आता शिक 85च्या घरात आलो.
ए बाबा.
ए, अय बाई.
हो.
घ्यायला तर घरी गेल्यावर कटकन ढोरवाळा काम आहे तुमचे.
हा, गावभर ढोरवाळा.
तू कुठून आला भाऊ?
मी आता आलो पाठीमागून.
होय मग माग.
मागं जाऊ.
घ्या दत्तक म्हणी.
तू एक काम कर ना, तूच गाव घेऊन जा त्याच सगळं.
माझ्या संग नको बाबा.
वाघे मुरळी ना भाऊ नेले.
आणि तू
हा, हा.
आणि तुम्ही दोघं.
ए, काय बाई?
हा.
घ्या या बाबा, माझा सगळं.
कशाला रिकामं काम करत बसती?
अरे, तुझ्या बापासारखा आहे रे.
तुमच्या बापासारखे आहे ते.
तो सासरा, माझ्या सासऱ्यासारखं सांगतो मग.
अरे, आंधळ्याच्या रूपात
तुमच्या बापासारखे म्हणलं.
अरे, माझ्या सासऱ्यासारखंच कर ना.
हा, नाही, नाही, आपल्या बापासारखे नाही तुमच्या बापा.
आंधळ्याच्या रूपात तो भेटत असतो.
तू आंधळा एक पण नक्की?
मग दिसत नाही तुम्हाला?
मला शंका शिवराली पण.
काय बाई?
हा.
काठी तुम्ही धरता की मी धरू?
तू एक काम कर.
काय?
मी धरतो नाही तर.
तुम्ही?
काठी कोणी धरा?
पण आंधळे बाबा, तुम्हाला येतो आम्ही, पण तुम्हाला येतं का काही?
हा. हा. बाई, मला येत ना.
काय? ए, धुरण फेफराने विचारलं मी.
धुरानी.
मग?
तुम्हाला काही देवाचं येतं का?
हा, देवा धर्माचं का?
हा.
देवा धर्माचं येत असेल तर बरं, नाही तर मग नाही जमत तो.
देवा धर्माचं लय येतं मला.
आधी म्हणून दाखव मग.
एखादं म्हणून दाखवा.
काय गाते गाते पोती पोती करतोय ना.
कशाचे, मिरच्याचे का?
या अभंगाचे.
असं म्हणलं मग.
मग म्हणून दाखव.
हो. हा.
आणि मग सरकून गेला आपला.
हा.
आता कोणता सूर्य हो? वरल्या किती पट्टीत म्हणून राहिले तुम्ही?
मी ना बाई, खालच्या पट्टीत म्हणतो.
पहिल्या पट्टीत म्हणता का?
मधल्या पट्टीत म्हणू का?
हा. ए,
सूर लावू राहिला का रडू राहिला?
अरे, सूर काढतो भाऊ.
मग कसं काढतो असा?
देवा देवाचंच म्हणत ना.
देवा देवाचं.
पिक्चरचं म्हणशील नाही तर.
इकडे वा.
रूप पा.
इकडून.
बाई.
हा.
बाई, बुवा येतो.
ऐक
हा, बाईचा लय राडा दिसतोय याला. बाई, बाईच करावं लागला.
रॉंग नंबर लागला. मला कुठं दिसतं बाई? हा, बाई देवाचंच म्हणू ना?
हा.
हा, देवाचं म्हणा.
बाईचा आवाज एवढा निब्बर कस काय झाला?
अरे बाई पहिली कोणी?
ती कोण आहे का?
हा.
मग आता ती पहिले निघून उभी होती, मला काय माहित कोणी कोणी येत.
तुला काय बाई वाचून गुतला म्हण ना तू.
नाही, पण मी कसं आवाजावर अंदाज लावतो.
हा, मग काढ सूर. म्हण देवा देवाचं म्हण. हा.
रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी,
पोळ्या झाल्या ओ साजनी, पोळ्या झाल्या ओ साजनी.
ए, काय म्हणू राहिला बाबा?
अरे?
पोळ्या झाल्या साजनी.
तुवा विठ्ठल बरवा.
तू ऐका बाबा.
सांगा किती घ्यायची ठरवा.
ए, ए,
तू पहिल्यांदा घर मागत होता का?
चौकशी कृताची जोडी, दारूला चंदनाची गोडी.
ही घ्यायच्या लागली म्हणजे ना.
त्यामुळे म्हणलं तू रिकामी काम करू नको.
सर्व सुखाचे आगर, कडीवर पफर पफर.
सगळं खायचं सगळं पगार आहे.
आंधळ्या, कोणत्या गाठ्या तरी आहे? हा.
दादा तोंडकेच्या.
दादा तोंडक्याच्या.
हा.
तुला यायचंय का आमच्या सगळं?
यायचं ना भाऊ.
मग यायचं असलं तर देवाचा अभंग म्हण.
देवाचं म्हणू का?
हा, नाही तर मग.
हा.
हा.
मेरे सीने में, मेरे सीने में, मेरे सीने में दिल मेरे डोले, तो पिंजरे में पोपट बोले. मेरे सीने में.
काय म्हणू राहिला?
नाही ना.
अरे, नाही ना.
पोपट बोले.
काय म्हणू राहिला तुम्ही? देवाचं आहे का?
देवाचं नाही.
हा.
मग कोणतं आहे?
कोणत्या पिक्चर मध्ये?
कोणत्या गाण्यात नाही ते?
हे शाहरुख खानच्या गाण्यात.
शाहरुख खानचं नाही लागत.
दुसरं म्हणू मग?
दुसरं म्हणा.
हो. परदेशी परदेशी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, छोड़ के, परदेशी मेरे.
अरे, तुझी अक्कल आहे का?
परदेशी कुठे यार देशी.
हे देवाचं आहे का रे? हे काही घ्यायचं लागेल ते चालू आपल्या.
काय म्हणालो आई?
आपण दोघे चला.
हा.
चला.
हॅलो. अरे, असं नको रे बाबा.
हा.
अरे, अरे.
या रे नाही, देवाचं म्हणा.
एखादा देवाचं येत असलं तर म्हणा.
देवाचं नको.
लोक हातीला धरून हात लावतील ना.
पांडुरंगा श्रीरंगा, मी पतंग तुझ्या हाती. पांडुरंगा श्रीरंगा, मी पतंग तुझ्या हाती लागा.
पांडुरंगा श्रीरंगा, मी पतंग तुझ्या हाती लागा.
पांडुरंगा
श्रीरंगा, मी पतंग तुझ्या हाती लागा.
केला पतंग.
पंचतत्वाचा केला पतंग.
पंचतत्वाचा केला पतंग.
पंचतत्वाचा केला पतंग.
धागा लाविला भगवा रंग.
धागा लाविला भगवा रंग.
पांडुरंगा
श्रीरंगा,
पतंग तुझ्या हाती लागा. पांडुरंगा श्रीरंगा, मी पतंग तुझ्या हाती लागा.
ए बाबा.
हो.
त्याच्या वर्गणी.
बायको.
वर्गण्यांची आई.
नाही, बायको.
हो. बायको, आज काय नाव घेता तुम्ही? मग की नाव घेऊ आहे की नाही काही?
बायको म्हणलं की याला कळत नाही, बायको म्हणलं.
बिगर पोराची माय म्हणा नाव.
बिगर पोराचीच आहे तू.
मग?
बिगर पोराची आहे म्हणून चाललं.
ते काय खाऊ राहिले? वाणे राहिले, दोन चालू झालं पाहिजे.
कुठून आणलं मागून?
काय?
कुठून आणलं मागून?
हे आपल्या संगत राहतं.
संगत आपल्या शेजारी.
आपलं संगत राहतं.
अय, पोराची माय.
हा.
मी काय म्हणतो?
हा.
याला घेतो संग.
हा.
पण हे आपले आपण सांभाळणार नाही याला.
हो.
हे तुला सांभाळणं पडेल.
मी सांभाळू का?
हे आपल्या बॅगेत बसलंय.
असं का?
येतो आवाज पाहिला की तुझ्या जवळ येतो.
ए.
हाव ना?
अहो, ते त्याला बाईचा लाळा आहे.
हा, बाईचा लाळा आहे.
हा, तुम्हाला नाही का? मला लाळा.
आणि मला तर आहे.
हा, मग?
15 वर्षापासून बिगर पोराची काय सापडे?
चला का?
काय भाऊ?
मी धरते हा, मी धरते काठी.
मी धरेन ना.
बाई, तुम्ही धरता का?
ए, बाई इकडे ना.
बाई कोणी का?
हा, समजो की शिव.
अरे, आता मला कुठं दिसतं रे? मी आंधळा धुंदळा माणूस.
काठी धरे, कुठे सगळे काठी तुम्ही?
काठी तुम्ही धरता का बाई?
हा.
बाहेरचे काही नाही. चला.
काय झालं? कतार आले का किती कलाकार?
ओ बाई.
या गाडी धरली की मग नाही येत नाही मग.
मग?
वासाडावली वळायला लावतो मला.
मागे येतो.
तो धरला की मस्त पळत येईल.
पुढं पळतो. हो.
अरे बाप रे.
काय झालं बाबा?
पायाला कसं रक्त चाललं?
कशाचं?
ठेस लागली पायाला.
कसं आहे रक्त?
ठेस लाल चटक.
लोकांचं काळे आहे का?
बाई, मग तेवढं बी कळत नाही का?
काय झालं?
अरे आंधळ्या, अशी कोणती कला आहे तुझी?
अरे भाऊ, माझ्या पायाला ठेस लागली रे.
पायाला ठेस लागली.
कशाची?
कापसाची पोत्याची.
ए, कापसाची.